नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. महर्षी वाल्मिकी जयंतीनिमित्त नगावबारी या ठिकाणी भानुताई शिरसाट यांच्या घरी जयंतीनिमित्त घेतले विविध कार्यक्रम. महर्षी वाल्मिकी जयंतीच्या निमित्त नगावबारी या ठिकाणी वानुताई शिरसाट यांच्या राहत्या घरी दर सालाबादाप्रमाणे यावर्षीही वाल्मिकी जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. वाल्मिकी ऋषींची प्रत्येक प्रतिमा राम, लक्ष्मण, सीता, गणपती यांचे प्रतिष्ठित तयार होऊन नगावबारी परिसरात रथावरती मिरवणूक काढली जाते. वाल्मिकी ऋषींची आरती करून महाभंडाराचे प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी आरतीचे मानकरी मंगला मोरे, ज्योती पावरा यांच्या हस्ते आरती करण्यात आली. मूकबधीर मुलगी वैष्णवी बाला मोरे हिचाही सत्कार करण्यात आला. या मूकबधीर मुलीला अनेक कुस्तींमध्ये पारितोषिक मेडलही मिळाले आहेत. ही मुलगी चाळीसगाव येथे नाशिक विभागीयमध्ये 65 किलो वजनात प्रथम येऊन मेडल मिळवले आहे. या कार्यक्रमाच्या वेळी वानुताई सिरसाट, मंगला मोरे, ज्योती पावरा, श्रीमती वसंती यादव, खैरनारताई, जयश्री खलाने, सुमनताई अक्षरमल, दीपक गवळे, पवन कोळी, वसंत पाटील आदी सर्व या कार्यक्रमाला उपस्थित होते.
गावबारी परिसर, देवपूर धुळे. दरवर्षी सालाबादप्रमाणे आम्ही वाल्मिकी जयंती साजरी करतो आणि 4-5 वाजेला मिरवणूक निघते. तसेच या जयंतीमध्ये सर्व जाती धर्म लोकांचा सर्वांचा खारीचा वाटा असतो. माझा एकटीचाच नाही, सर्वांचं सहकार्य लाभतं. धन्यवाद. या
बानू मावशी ज्या आहेत या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांच्या धुळ्यामध्ये खूपच त्या प्रख्यात आहेत आणि आज त्यांनी वैष्णवी बाला मोरे हिला या ठिकाणी आमंत्रित केलं आहे. ही वैष्णवी जी आहे एकविरा मंदिराजवळ राहते देवपूरमध्ये. तिची जन्मतारीख आहे 16/10/2003. एक भाऊ आहे आणि त्या दोन बहिणी आहेत. तिच्या वडिलांचं नाव आहे बाला परशुराम मोरे, आईचं नाव आहे चंदनबाई बाला मोरे. भावंडात सगळ्यात वैष्णवी लहान आहे. तिच्या लहानपणापासूनच विविध खेळांची आवड तिला आहे. ती जन्मतः कर्णबधीर व मूकबधीर आहे.
क्रिकेट, कुस्ती, शर्यत, गोळाफेक, सायकलिंग, जलतरण इत्यादी खेळ ती खेळत असते. त्याचबरोबर कुस्ती या खेळात तिने धुळे जिल्ह्यामध्ये राज्यस्तरीय पातळीवर वेगवेगळ्या प्रकारचे पारितोषिकं मिळवलेले आहेत. सर्वसाधारण मुलीसोबत तिने नंदुरबार, धुळे, नाशिक, वर्धा, पुणे येथे झालेल्या राज्यस्तरीय शालेय कुस्तीमध्ये प्रथम आणि द्वितीय पदक असे दोन्ही पदक तिला मिळालेले आहेत.
थांबा थांबा, एक मिनिट. अशा अशा त्या साईड मासेवाल्यांजवळ. हा
तसेच नागपूर, गोंदिया, अमरावती येथे झालेल्या अपंगांच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत 50 मीटर धावणे आणि गोळाफेक या क्रीडा प्रकारात वैष्णवीने सुवर्णपदक मिळवलेलं आहे.
या गाठीत उभे राहा. या ना तुम्ही इकडे, या ना ताई, इकडे या तुम्ही. बसा तिकडे थोडंसं.
तसेच अपंगांच्या जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेत विविध सुवर्णपदके प्राप्त केलेले आहेत. वैष्णवीचा राष्ट्रीय पातळीवर खेळण्याचा मानस व्यक्त केलेला या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. सध्या वैष्णवी धुळे येथे राहत असून कल्पनाताई पाटील आणि तिचे क्रीडा शिक्षक जे आहेत ते मनोहर पवार यांचं मार्गदर्शन तिला वेळोवेळी मिळत असतं. आणि तिने आता गळ्यामध्ये जे काही परिधान केलेलं आहे ते सर्व प्रकारचे मेडल्स वेगवेगळ्या राज्यस्तरीय असतील किंवा जिल्हास्तरीय असतील त्यातून तिने ते मिळवलेलं आहे. तिच्या या प्रगतीला पुढील वाटचालीमध्ये आपले संपूर्ण जिल्हा तिच्या पाठीशी आहे आणि तिला आपण शुभेच्छा संपूर्ण जिल्ह्याच्या वतीने मी सांगते की वैष्णवी बाला मोरे हिला जे आहे पुढच्या वर्षापर्यंत वाचा फुटू दे असं वाल्मिक
ऋषीच प्रार्थना करतो आम्ही.
ऋषींना मी.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.